त्र्यंबकेश्वर येथे महाशिवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर वाद. अभिनेत्री प्राजक्ता माळींच्या कार्यक्रमाला स्थानिकांचा विरोध. महाशिवरात्रीनिमित्त लाखो भाविक त्र्यंबकेश्वर येथे दाखल होत आहेत. गर्दी नियंत्रणात राहावी म्हणून देवस्थान ट्रस्टने यंदा व्ही I P आणि देणगी दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र या दिवशीच अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या शिवार्पणमस्तू नृत्य कार्यक्रमाचे आयोजन केल्याने स्थानिकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. शिवसेना शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की, सोन्याची सुरी असली तरी ती उरात घालून घ्यायची का? असा प्रकारे गर्दीच्या ठिकाणी नृत्य कार्यक्रम आयोजित करून संभाव्य धोका पत्करणे कितपत योग्य आहे? मंदिराच्या पटांगणात लाखो भाविक उपस्थित असताना चेंगराचेंगरी झाल्यास जबाबदार कोण, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. सुरेश तात्या गंगापुत्र पुढे म्हणाले, लावणी हा महाराष्ट्रीयन संस्कृतीचा भाग आहे. मात्र जर आम्ही येथे लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांचा कार्यक्रम ठेवला तर मंदिर संस्थान त्यास परवानगी देईल का? अशा प्रकारच्या घटनांमुळे धार्मिक ठिकाणी अनुचित प्रकार घडू शकतो, असा इशारा त्यांनी दिलाय. या कार्यक्रमाला स्थानिक भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर संघटनांनीही विरोध दर्शवलाय. भाजपा शहराध्यक्ष प्रशांत बागडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडू खोडे यांनीही आपली तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महाशिवरात्रीच्या पवित्र सोहळ्यात धार्मिक कार्यक्रम आयोजित करावेत, मात्र गर्दीच्या ठिकाणी मनोरंजनात्मक कार्यक्रम ठेवण्याने अनुचित घटना घडू शकतात, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. गर्दी नियंत्रणासाठी काही संभाव्य अपघात टाळण्यासाठी प्रशासनाने योग्य उपाययोजना कराव्यात, अन्यथा या संदर्भात उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नेत्यांनी दिलाय.
महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या वतीनं प्राजक्ता माळी यांचा जो कार्यक्रम त्या ठिकाणी मंदिरामध्ये ठेवलेला आहे, त्या कार्यक्रमाला सदर्व आमचा विरोध नाही, पण प्रख्यात अशा असलेल्या प्राजक्ताताई यांच्या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने गर्दी त्या ठिकाणी होऊ शकते आणि गर्दी होत असताना महाशिवरात्रीलासुद्धा लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. एकीकडे देवस्थान म्हणतं व्ही I P दर्शन बंद केलेलं आहे, गावकऱ्यांनासुद्धा ट्रस्टींना फोन करावा लागतो तेव्हा दर्शनाला जावं लागतं. मग देवस्थान त्या दिवशी पूर्ण वेळ गावकऱ्यांसाठी दर्शनासाठी खुला ठेवणार आहे का? आणि मग प्राजक्ताताई माळींचा जर कार्यक्रम ठेवणार असेल आणि आम्हाला यापुढं जर समजा गौतमीताई पाटीलचा कार्यक्रम ठेवायचा असेल तर त्याला देवस्थान परवानगी देणार का?
आत्ताच या माध्यमातून अनेक वृत्तपत्राच्या त्या ठिकाणी त्या या गोष्टीला विरोध होत आहे, पण ते वैयक्तिक त्यांच्या कारणास्तव विरोध आहे होत आहे. पण आम्ही गावकरी या नात्याने माझ्याबरोबर असलेले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रशांत बागडे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष असलेले बंडू खोडे व आमचे सर्व सहकारी या यांच्या बऱ्याच गावकऱ्यांच्या तक्रारी आमच्यापर्यंत पक्ष या माध्यमातून आल्या आणि का रे बुवा आम्हाला त्या ठिकाणी कार्यक्रम बघायला दिवसभर आम्हाला जाता येणार आहे का, ट्रस्टला हा शब्द तुम्ही विचारा, अशा पद्धतीच्या लोकांच्या मागण्या आल्या. आणि त्या मागण्याच्या माध्यमातून जर समजा उद्या काही या ठिकाणी त्र्यंबकेश्वर देवस्थानमध्ये चेंगराचेंगरी अर्थात काही अनुचित प्रकार घडला तर त्याला संपूर्ण ट्रस्ट व पोलीस डिपार्टमेंट हे जबाबदार राहील, हेच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
होणाऱ्या महाशिवरात्री पर्वकाळानिमित्त या त्र्यंबकेश्वर नगरीत लाखोच्या संख्येने भाविक येतात आणि त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतात. त्याच दिवशी प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचासुद्धा कार्यक्रम देवस्थानने आयोजित केलेला आहे. तरी त्या पटांगणामध्ये इतकी जागा नसून आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकाला तो कार्यक्रम बघण्याची इच्छा जर झालीच तर त्या ठिकाणी प्रचंड गर्दी आणि ताणतणावाचा वाद निर्माण होऊ शकतो. तरी आमच्याकडे आलेल्या तक्रारीनुसार आज आमचे ज्येष्ठ नेते सुरेश तात्या गंगापुत्र, शहरा बी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रशांतजी बागडे, आमचे सहकारी आणि सर्व त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीनं आमचा त्या कार्यक्रमाला जाहीर निषेध आहे असं सांगतो आणि थांबतो.
NASHIKLOKSHAHINEWSसाठी प्रतिनिधी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.